एक प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम चाललेलं आहे. रेल्वे मार्गाचं विस्तारीकरण चाललं आहे. या ठिकाणी अक्कलकोट रोड आणि होटगी रोडवरच्या ज्या औद्योगिक वसाहती आहेत तिथेही आपण व्यवस्थांचा विस्तार करतो. सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण केले आहेत. यामध्ये एनटीपीसीचं योगदान असेल दोनशे पन्नास कोटीचं, नगरोत्थानचे तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपये असतील. या सगळ्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी आपण केली. पण मला आठवतं, मी सोलापूरकरांना सांगितलं होतं, बंद पाईपलाईननी तुमचं पाणी आणू, त्यावेळेस मान्यता दिली, काम सुरू केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धवजींचं सरकार आलं, नेहमीप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्थगिती दिली, कामाचा सत्यानाश केला. पुन्हा तुमच्या आशीर्वादाने सरकार आलं, अत्यंत वेगानं आपण त्या पाईपलाईनचं काम पूर्ण केलं. आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पाईपलाईनचं काम करून थांबलो नाही, साडेआठशे कोटी रुपये पुन्हा सोलापूरला मी दिले, त्याचंही टेंडर काढलं. सोलापूरकरांना माझा शब्द आहे, आमच्या या टेन्युअरमध्ये सोलापूरच्या प्रत्येक घरामध्ये दररोज पिण्याचं स्वच्छ पाणी आणल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही.